नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत आपल्या हाडांमधील येणारा कटकट आवाज, सांधेदुखी, सूज येणे, शरीरामध्ये कॅल्शियमची कमी. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा त्रास होत असेल तर आजपासून हा उपाय करण्याचे सुरू करा, म्हणजे तुमच्या सर्व वेदना दूर होतील. मित्रांनो, तुम्हाला चालताना, उठताना, बसताना त्रास होत असेल, तुमच्या गुडघ्यामधून, खांद्यांमधून, मनगटातून कटकट आवाज येत असतो, तर हा एक आजार आहे की अफवा आहे? खूप लोकांना असं वाटते की हाडांमधून आवाज येणे म्हणजे शरीरात अशक्तपणा वाढलाय, त्यांची हाडे ठिसूळ झाली आहेत. चला तर मग जाणून घेऊ यामागील खरं कारण. मित्रांनो, आजच्या काळात वयस्कर व्यक्ती, तरुण व्यक्ती तसेच कमी वयाच्या मुलांच्या शरीरातील सांध्यांमध्ये कटकट आवाज येत असतो. कमी वयाच्या मुलाच्या शरीरातून कटकट आवाज येतो म्हणजे त्यांच्या शरीरात अशक्तपणा आहे किंवा कॅल्शियमची कमी आहे असे नाही, पण त्यांच्या शरीरात वायूचे प्रमाण वाढते, म्हणजे शरीरात वात जास्त असतो, त्यामुळे त्यांच्या हाडांमधून कटकट आवाज येत असतो. यासाठी मी तुम्हाला खूपच चमत्कारी आणि फायदेशीर उपाय सांगणार आहे. जो उपाय तुम्ही वेळेवर केला तर तुमच्या हाडांमधून किंवा सांध्यांमधून होणारा कटकट आवाज बंद होईल आणि त्याचबरोबर भविष्यात तुम्हाला सांधेदुखीचा त्रास देखील होणार नाही. चला तर मग जाणून घेऊ तो उपाय जो तुमचे आरोग्य निरोगी होऊन तुम्हाला आनंददायी जीवन देईल. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये मेथीच्या दाण्यांना वरदान मानले जाते. मेथीच्या दाण्यामध्ये कॅल्शियम, आयरन, फॉस्फरस मोठ्या प्रमाणात असते, ज्यामुळे आपल्या शरीरातील हाडे मजबूत होतात. म्हणून रोज रात्री एक ग्लास पाणी घेऊन त्यात एक छोटा चमचा मेथीचे दाणे टाकून रात्रभर भिजत घालायचे. त्यानंतर सकाळी उपाशीपोटी पाण्यासह ते दाणे बारीक चावून खावे. जर तुमच्याकडून मेथीचे दाणे कडू असल्याने बारीक चावून खाल्ले जात नसतील तर पाणीसोबत ते दाणे गिळाले तरी चालेल. असे तुम्ही एक महिन्यापर्यंत केले तर तुमच्या हाडांमधून येणारा कटकट आवाज बंद होईल, तसेच सांधेदुखीसारखा आजार तुम्हाला कधीच होणार नाही. तसेच मेथीदाण्याचे अनेक मोठे फायदे आहेत. मेथीदाणा खाल्ल्याने तुमचे केस दाट आणि लांब होतात, तसेच वयाच्या आधी सफेद केस होणे देखील बंद होते. कमी वयात चेहऱ्यावर येणाऱ्या सुरकुत्या देखील कमी होतात. चेहऱ्यावर उजळपणा येऊन चेहरा फ्रेश दिसतो. मेथीदाणे खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉल कमी होतो, तसेच आपल्याला डायबिटीज देखील नियंत्रणात ठेवता येते. डायबिटीजसाठी मेथीदाणा खूपच फायदेशीर आहे. मेथीदाण्याचे सेवन केल्याने आपली पचनक्रिया देखील चांगली राहते. भविष्यात कधीही आपल्याला पोटात गॅसची समस्या निर्माण होत नाही. तसेच कितीही वय झाले तरी आपल्याला गुडघेदुखीचा त्रास देखील होत नाही.
म्हणून तुम्हा सर्वांना मित्रांना माझी विनंती आहे की तुम्ही हा उपाय नक्की करा आणि आपले जीवन निरोगी बनवा. धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.